एक कलाकृती केलेली आहे. वरती त्याला कळस आहे. खूप छान असं हे उभेरी मंदिर बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकता. त्याच्यात श्री केदार प्रसन्न भेलसई असं लिहिलेलं आहे. आणि त्याच्या बाजूला काही दुसरी पण ग्रामदेवतेची हे मंदिरच आहेत. आणि या ठिकाणी आमची पालखी उत्सव जत्रा भरली जाते. तर या ठिकाणी इथे ही जत्रा भरली जाते. इथे ही देवस्थानाची काही आसनस्थान असतात, जिथे श्री केदार चंडिका ग्रामदैवत गुंडे मटवाडी देऊळवाडी वाघजाई ग्रामदेवता चिरणी वरचीवाडी श्रीराम वरदविनायक ग्रामदैवत केळणे श्री केदार चंडिका ग्रामदैवत भेलसई चौथाई असं इथे या देवीचं स्थान असतं. इथे बसवलं जातं त्यांना. आणि हे श्री केदार चंडिका ग्रामदेवता भेलसई हे रंगपंच आहे. तर असा खूप छान असा परिसर आणि परिसरामध्ये श्री केदार प्रसन्न भेलसई मंदिर तुम्ही बघत असाल, मी दाखवतो तुम्हाला. आणि तिथे एक असं काळा रंगाचा स्तंभ आहे. तर मित्रांनो, पालखी आलेली आहे. तर आता आपल्याला तयारी करायची. धन्यवाद.